सकाळच्या गडबडीमध्ये जर एकाच बॅटरपासून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी नक्की तुमच्यासाठी आहे. आज आपण मुगापासून दोन प्रकारचा नाश्ता बनवलेला आहे. मुग पचायलाही हलके असतात आणि खायलाही भरपूर पौष्टिक असतात. नक्की ट्राय करून बघा. ह्या प्र याच बॅटरपासून तुम्ही अनेक प्रकारचा नाश्ता बनवू शकता. मी रात्रभर हिरवे मूग भिजत घातले होते. तुम्ही चार ते पाच तासही भिजत घालू शकता. मी कोथिंबीर टाकली आहे, याच्याऐवजी तुम्ही पालक टाका किंवा मेथी, अजून कुठल्या भाज्या, हिरवी मिरची आणि आलं टाकून वाटून घेतलं आहे. आता बाकीचे थोडेसे राहिलेले मूग त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पोहे भिजत ठेवले होते आणि हे पोहे भिजून टा टाकले त्याच्यामध्ये. पोह्यानी अगदी सॉफ्ट होईल नाश्ता आणि मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचा असेल तर दिवसभरही अगदी छान राहतो. आता एकसारखं ढवळून घ्या आणि मिक्सरच्या भांड्याला जे राहिलं होतं त्यात पाणी टाकून मी त्यात टाकून घेतलं बॅटरमध्ये पाणी. हे पहा, या प्रकारे आपल्याला पातळ करून घ्यायचे पीठ, खूप जास्त पातळ नका करू. याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. हे आपल्या नॉर्मल डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असतं, तेवढं पातळ होत नाही किंवा तव्यावर पसरतही नाही. हलके जाडसर डोसे येतात त्याचे. तर तव्याला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती डोसे प पसरून घ्यायचे. ते पहा, जेव्हा आपण डोसे पसरून घेतो त्यावेळेला गॅस बारीकच करा, म्हणजे चिटकणार नाही खाली. जर तुम्हाला अजून क्रिस्पी करायचे असतील तर ह्याच्यात तांदूळ किंवा हरभऱ्याची डाळ टाकून घ्या, म्हणजे अजून कडक होतील. आता मी गाजर आणि कांदा टाकला आहे. तुम्ही हवं तर याच्यावर अजून तिखट मीठ वगैरे टाकू शकता. वरतून तेल टाकून तुम्हाला अजून भाज्या हव्या असतील तर अजून भाज्या ॲड करू शकता, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही छान लागेल. हे पहा, खालून मस्त जाळी पडली आहे. ह्याला असाच फोल्ड करून कट करून तुम्ही टिफिनमध्ये टाकून देऊ शकता. ह्याला चटणीची गरज नाही आहे. आता आपण दुसरा नाश्ता बनवून घेऊ. मी गाजर, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. त्यात चाट मसाला, लाल तिखट, मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना टिफिनमध्ये दिसायलाही छान हवा असतो नाश्ता आणि आपल्याला असं वाटतं की काहीतरी पौष्टिक द्यावं, तर आपण नक्की या प्रकारचा असा नाश्ता तयार करून देऊ शकतो मुलांना. हे टिफिनमध्ये द्यायलाही अगदी सोपं आहे. याचे छोटे छोटे उत्तप्पे करून घेतलेत, तुम्ही मोठेही करू शकता हव्या त्या आकारामध्ये.
हे छोटे यासाठी केलेत की दिसायला सुंदर दिसतात मुलांना. आणि वरतून कांदा टोमॅटोचं जे मिश्रण केलं होतं ते टाकून एक पाच मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. हे पहा, पाच मिनटानंतर दोन्ही साईडनी त्याला शिजून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो वरचे कच्चे राहतील. त्या भाज्या आपण टाकल्यात वरतून. तुम्ही याच बॅटरपासून अप्पे बनवू शकता, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते स्टीम करून, तेही खूप छान मऊ होतात. एक पाच मिनटानंतर आपण पलटून घेऊ. हे पहा, मस्त क्रिस्पी झालेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपीसाठी thank you.